Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वरुड विकास सेवा सोसायटी संचालक मंडळ बरखास्त, बाळासाहेब भोसले प्रशासकपदी. वरुड तालुका खटाव येथील विकास सेवा सोसायटीचे लोकनियुक्त संचालक मंडळ बरखास्त झाले असून सहकार खात्याचे वरिष्ठ अधिकारी बाळासाहेब भोसले यांनी प्रशासक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. संस्थेचे चेअरमन म्हणून भरत निवृत्ती जगदाळे यांच्यावर काही दिवसांपूर्वी दहा संचालकांनी अविश्वास ठराव आणला होता. चेअरमन जगदाळे हे सहकारी संचालकांना विश्वासात न घेता मनमानी कारभार करतात. त्यांच्या मनमानीमुळे संस्था अडचणीत येण्याची शक्यता असल्याकारणानं त्यांच्यावर सर्वानुमते अविश्वास ठराव आणण्याचा निर्धार करण्यात आला होता. निवेदनावर व्हाईस चेअरमन सुभाषराव खाटकर, संचालक शशिकांत जाधव, लालासाहेब माने, सुरेश सूर्यवंशी, विष्णुपंत वाघमारे, हनुमंतराव साळुंखे, तुषार इनामदार, भीमराव माळी, वनिता जगदाळे, सुवर्णा निंबाळकर आदींच्या सह्या आहेत. हा अविश्वास ठराव तडीस जाणार हे चेअरमन जगदाळे यांच्या लक्षात येताच त्यांनी दोन महिला संचालक यांना आपल्या बाजूने केले असल्याची चर्चा ग्रामस्थांमधून येताच संचालक सुभाषराव काटकर, शशिकांत जाधव, लालासाहेब माने, नरेश सूर्यवंशी, विष्णुपंत वाघमारे, हनुमंतराव साळुंखे, तुषार इनामदार, भीमराव माळी यांनी आपले राजीनामे सहाय्यक निबंधक दाजी खताळ व सोसायटी सचिव वैभव देशमुख यांच्याकडे सुपूर्त केले. या राजीनाम्यावर सुनावणी होऊन संपूर्ण संचालक मंडळ बरखास्त करून भोसले यांच्याकडे प्रशासक म्हणून कार्यभार सोपवलाय. लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.